आधीच वाहतूक कोंडी, त्यात सिग्नलमध्ये बिघाड. सिग्नल दुरुस्तीला निधी द्यायचे पुणे महानगरपालिका विसरली. पुणे शहरातील रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत आहे. त्यातच पावसाळ्यात होत असलेल्या विजेच्या लपंडावामुळे सिग्नल कधी बंद पडतात तर कधी त्याच्यामध्ये बिघाड होत आहे. त्यामुळे हे सिग्नल वेळच्या वेळी दुरुस्त करणे गरजेचे असते. त्यासाठी वर्षातून दोन ते अडीच कोटी इतका निधी लागतो. मात्र दोन हजार चोवीस पंचवीसच्या बजेटमध्ये या कामासाठी निधीची तरतूद करण्याचा विसर लेखा विभागाला पडला आहे. ही बाब पालिकेच्या विकृत विभागाच्या लक्षात आल्यानंतर सिग्नल यंत्रणा दुरुस्तीसाठी तरतूद करण्यासाठी आयुक्तांना पत्र पाठवण्यात आले आहे. पुणे शहरात एकूण दोनशे पन्नास सिग्नल आहेत. त्यातील एकशे पंचवीस सिग्नल हे पुणे स्मार्ट सिटीकडून चालवले जातील. बाकी एकशे पंचवीस सिग्नलवर पुणे महापालिका आणि वाहतूक पोलीस यांचे नियंत्रण असते. दुरुस्तीचा आणि मनुष्यबळाचा सगळा खर्च पुणे महापालिका करते. यासाठी दरवर्षी अंदाजपत्रकात दोन ते अडीच कोटींची तरतूद केली जाते. दोन वेगवेगळे टेंडर काढून हे काम केले जाते. अंदाजपत्रकात आर ई तेरा या यादीनुसार आर ई वीस, बी एकशे एकवीस, आर तेरा एकशे तीन या बजेट कोड अंतर्गत पुण्यामध्ये नव्याने सिग्नल उभारणे आणि सिग्नलची दुरुस्ती करणे यासाठी तरतूद केली जाते. मात्र दोन हजार चोवीस पंचवीसच्या बजेटमध्ये यासाठी तरतूदच दिसून येत नाही. पावसाळ्याच्या दिवसात हे सिग्नल हमखास बिघडतात. वादळ वाऱ्यामुळे पोल रस्त्यावर पडतात. कधी कधी आपोआप दिव्यांची लाईट चालू बंद होते. यामुळे वाहतुकीवर परिणाम होतो. यावर नियंत्रण करण्याचे काम वाहतूक पोलीस करते. त्यांच्याकडून तक्रार आल्यानंतर या ठिकाणी दुरुस्ती केली जाते. यासाठी महापालिकेने दोन जीप उपलब्ध करून दिल्या आहेत. यामध्ये ड्रायव्हर, इंजिनियर आणि पोलिसांचा मदतनीस असतो. महापालिका दरवर्षी दोन टेंडर काढून हे काम पूर्ण करून घेते. मात्र यंदा बजेटच नसल्याने याबाबत कुठलीही प्रक्रिया झाली नाही. त्यामुळे सिग्नल बंद पडल्यास निधी नसल्यामुळे कामांचा खोळंबा होणार आहे. सिग्नल दुरुस्तीसाठी अंदाजपत्रकात तरतूद नाही हे आमच्या लक्षात आल्यास आम्ही तात्काळ महापालिका आयुक्तांना तरतूद उपलब्ध करून देण्यासाठी पत्र दिले आहे. वर्गीकरणाच्या माध्यमातून बजेट उपलब्ध करून घेऊन सिग्नल दुरुस्तीची निविदा प्रक्रिया राबविली जाईल, अशी माहिती पुणे महापालिकेच्या विकृत विभागाचे मुख्य अभियंता श्रीनिवास कंदुल यांनी दिली आहे. मी प्रगती कराड बातमी टीव्हीच्या माध्यमातून आपल्यासाठी विविध मुद्द्यांची माहिती घेऊन येत राहणार आहे. तरी ही माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.